नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी कारखान्याचा ऊस दर एक रकमी प्रतिटन ३४०० रुपये जाहीर. हातकणंगले तालुक्यातील हुपरी यळगुड येथील कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या सन 2025-26 या 33व्या ऊस गाळप हंगामासाठी येणाऱ्या ऊसाकरिता विनाकपात एक रकमी प्रतिटन ३४०० रुपये दर जाहीर करण्यात आला आहे. तसेच हंगाम समाप्तीनंतर साखर उतार्यातील वाढीनुसार जादा ऊस दर देण्यात येईल. तेव्हा कारखाना कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी पिकवलेला संपूर्ण ऊस गाळपास देऊन सहकार्य करावे, असे आवाहन कारखान्याचे कार्यकारी संचालक मनोहर जोशी यांनी केले आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.